नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण आता आलेला आहे, कारण शिक्षक भरतीबाबत विदाऊट इंटरव्ह्यूची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. विदाऊट इंटरव्ह्यूची जी निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे पवित्र पोर्टलवर, ती कशा प्रकारे तुम्हाला बघायची आहे त्या बाबतीत दिनांक 25/2/2024 ला एक परिपत्रक पवित्र पोर्टलवर आलेलं आहे. त्या परिपत्रकानुसार आपल्याला कार्यवाही करायची आहे. चला तर मग आपण जास्त वेळ न घालवता या आनंदाच्या क्षणाकडे जाऊया आणि हा आनंदाचा क्षण आपल्याला आपल्या पवित्र पोर्टलवर लॉग इन करून आपलं नाव त्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या निवड यादीमध्ये आहे का ते कसं बघायचं ते आता आपल्याला पाहायचं आहे. बघा, उमेदवारांसाठी दिनांक 25/2/2024 उमेदवारांसाठी सूचना, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार प्राप्त जाहिरातीतील रिक्त पदांसाठी उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारसीबाबत, उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारसीबाबत. तर एक नंबर मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्राप्त प्रकारातील जाहिरातीसाठी उमेदवाराकडून दिनांक 5/2/2024 ते 14/2/2024 या कालावधीमध्ये प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहे. प्राधान्यक्रमाची तारीख त्यांनी दिलेली आहे, ती आहे 5/2/2024 ते 14/2/2024. त्यातील स्थानिक स्वराज्य संस्थातील व मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत त्यांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेतील व मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था पहिला जो फेज आहे ना, हा विदाऊट इंटरव्ह्यूचा आहे, तुम्ही लक्षात घ्या. इंटरव्ह्यूचा फेज अजून आलेला नाही. फर्स्ट फेज आहे, त्याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू आहे. विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, ज्यामध्ये नगर परिषदेच्या शाळा येतात, जिल्हा परिषदेच्या शाळा येतात आणि महानगरपालिकेच्या शाळा येतात. तसेच काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहे ज्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूचा ऑप्शन घेतलेला आहे, त्यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत त्यांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. मुलाखतीसह या प्रकारातील उमेदवाराच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याबाबतची कार्यवाही सुरू असून ती लवकरच प्रसिद्धी केली जाणार आहे. मुलाखतीसह याची जी कार्यवाही आहे निवड यादीची, ती सध्या सुरू आहे, ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. पण सध्या जी प्रसिद्ध झालेली यादी आहे, निवड यादी आहे, ती विदाऊट इंटरव्ह्यू आहे, म्हणजे मुलाखती विना आहे मित्र, हे लक्षात घ्या.
उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, आरक्षण, समांतर आरक्षण, विषयाचा गट, विषय तसेच विविध न्याय निवाडे, शासन आदेश इत्यादी सर्व बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार उमेदवाराच्या उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी शिफारस झाली आहे. ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्यांना लॉग इन केल्यानंतर अप्लिकेशन फॉर्म मेनू अंतर्गत अप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर बघा, ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्यांनी काय करायचं आहे, लॉग इन केल्यानंतर अप्लिकेशन फॉर्म मेनू अंतर्गत या मेनूच्या अंतर्गत अप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक केल्यावर सिलेक्ट राऊंड या ड्रॉपडाऊन मधून फेस फर्स्ट, यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप म्हणजे सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉपडाऊन मधून without interview menu निवडावा. त्यानंतर सबमिट वर क्लिक करावे. त्यानंतर हिरवे रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यामध्ये आपली निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल. व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्यातील शिफारस झालेला प्राधान्यक्रम हिरवा रंगामध्ये दिसेल. बघा, ही प्रोसेस आहे याची. हा मुद्दा मी पुन्हा एकदा इम्पॉर्टंट मुद्दा आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं नाव त्या निवड यादीमध्ये आहे की नाही हे कसं बघायचं आहे हे या 5 नंबरच्या मुद्द्यामध्ये त्यांनी डिटेल्स दिलेलं आहे. ज्या उमेदवारांनी प्रेफरन्स फॉर्म भरलेले आहेत त्यांनी काय करायचं, अप्लिकेशन फॉर्म मेनू येईल त्याच्यामध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पवित्र पोर्टलवर. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला अप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. अप्लिकेशन फॉर्म मेनूमध्ये अप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट राऊंड या ड्रॉपडाऊन मधून फेस फर्स्ट, यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू या ड्रॉपडाऊन मधून without interview वर तुम्हाला क्लिक करायचं आहे, मेनू निवडावा. त्यानंतर सबमिट केलं पाहिजे. सबमिट केल्यानंतर त्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट यामध्ये आपली निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल. व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस यावर जर तुम्ही क्लिक केलं तर यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्यातील शिफारस झालेला प्राधान्यक्रम हिरवा रंगामध्ये दिसेल. म्हणजे तुम्ही लॉक केलेले सर्व प्राधान्यक्रम तुम्हाला दिसतील, पण तुम्हाला जो निवड झाली तो हिरव्या रंगामध्ये दिसेल. तिथं तुमची निवड झालेली आहे असं तुम्ही त्या प्राधान्यक्रमाच्या लिस्टमध्ये जो हिरव्या रंगाचा प्राधान्यक्रम असेल तिथं आपली निवड यादी म्हणजे शिफारस झालेली आहे निवडीसाठी हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
त्यानंतर पुढे काय, तर नियुक्ती प्राधिकारी व्यवस्थापन यांना देखील स्वतंत्रपणे पुढील कार्यवाहीबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्राची पडताळणी संबंधित व्यवस्थापनाची निवड समिती करेल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच उमेदवारांच्या पात्रतेसंबंधीच्या कागदपत्राची निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र आढळल्यास उमेदवाराची निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. तसेच अशा उमेदवारावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. पुढे त्यांनी 8 नंबर मध्ये असं म्हटलंय, निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेसाठी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. बघा, तुमची जर निवड यादीमध्ये नाव असेल तर तुम्ही पुढे काय करायचं, तर तुम्हाला हे करायचं आहे, निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेसाठी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्या कार्यालयाशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. उमेदवाराच्या निवडीबाबत उमेदवारांच्या काही अडचणी आल्यास राज्यस्तरावर तक्रार निवारण व दुरुस्ती समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यासाठी आपणास बघा हा ईमेल दिलेला आहे त्यांनी, edupavitra2022@gmail.com या ईमेलवर सबळ पुराव्यासह अर्ज सादर करता येईल. त्याच्यानंतर उमेदवारांना अन्य काही अडचणी आल्यास या ईमेलवर त्यांना संपर्क करता येतो. ही संपूर्ण प्रक्रिया पार पडली जात असताना अनेक असंतुष्ट घटक काहीतरी वावड्या उठून प्रक्रियेमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ते सर्व प्रयत्न सनदशीर मार्गाने व ठामपणे प्रशासनाने हाणून पाडले आहेत. त्यानंतर 12 नंबरचा कॉलम असा आहे, निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन केलेले आहे त्यांनी व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. शिक्षक होणे ही आयुष्यातील सर्वोत्तम घटना आहे, याची जाण ठेवावी व सेवानिवृत्तीपर्यंत जतन करून ठेवावी. अशा प्रकारचं त्यांनी जे काही निवडीसाठी शिफारस केलेले जे काही उमेदवार आहेत त्यांचं हार्दिक अभिनंदन माननीय शिक्षण आयुक्त सुरेश मांढरे साहेब यांनी केलेलं आहे आणि ही तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम घटना आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर पुन्हा एकदा मी हा जो कॉलम आहे, हा एक याच्यामधला जो पॉइंट आहे हा तुमच्यासाठी महत्वाचा आहे, तो आहे ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्यांना लॉगिन केल्यानंतर अप्लिकेशन फॉर्म या मेनूमध्ये तुम्हाला जायचं आहे. या अंतर्गत अप्लिकंट रिकमेंडेड स्टेटसवर तुम्हाला जायचं आहे, यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला, यावर या अप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट राऊंड या ड्रॉपडाऊन मधून फेस फर्स्ट, यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉपडाऊन मधून without interview मेनू निवडायचा आहे तुम्हाला. त्यानंतर सबमिट वर क्लिक करावे. त्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट पाहायची आहे तुम्हाला. यामध्ये आपली निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल.
व्ह्यू प्रेफरन्स बाय स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्यातील शिफारस झालेले प्राधान्यक्रम हिरव्या रंगामध्ये दिसतील. कशामध्ये? व्ह्यू प्रेफरन्स स्टेटस यावर जर तुम्ही क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्यातील शिफारस झालेले प्राधान्यक्रम हिरव्या रंगातील दिसतील तुम्हाला. तर अशा प्रकारे मित्रो, ही एक आनंदाची गोष्ट आहे सगळ्या शिक्षक उमेदवारांसाठी. विदाऊट इंटरव्ह्यूची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. ती प्रसिद्ध यादी, ती जी यादी आहे ती कशी बघावी याची ही प्रोसेस या मुद्दा क्रमांक 5 मध्ये दिलेली आहे. या प्रोसेसनुसार तुम्ही तुमचं लॉग इन करून तुमचं निवड यादीमध्ये नाव आहे का ते तुम्हाला बघायचं आहे. तर मी सर्व निवड झालेल्या उमेदवारांचं हार्दिक माझ्या वैयक्तिक मी त्यांचं अभिनंदन करतो. पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथं मी आज थांबतोय मित्रो. धन्यवाद.